बातमी आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला गावामध्ये राहणारे जे काही गोरगरीब लोक असतात अशा लोकांचे वेगळे विषय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. घर कसं आहे बघा, एकदा नजर टाकूया घरावर. हे बघा, आता ह्या घरामध्ये यांचं कुटुंब राहत होतं, मात्र पावसानं दोन हजार एकवीसला पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये सगळं हे घर पडून गेले, मातीचं आहे सगळं. हे बघा, जसा आहे तसा व्हिडिओ अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे मी. वास्तव परिस्थिती जी आहे तीच परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून बाजूच्या घरात राहतात, पण ते बाजूचं घर कसं आहे बघू आपण. एक जिथं राहतात ना ते घर बघा कसं आहे ते, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे मी. हे अनंत राव कुलकर्णी साहेब काका आहे, नमस्कार. तिकडे पलीकडे पण आहेत त्यांच्या घरचे, इकडे मुलगा आहे त्यांचा. हे त्यांच्या बाजूला आता हे त्यांच्या भावकीतलं घर आहे आणि इथं राहतात.
आणि इथं
वर फुटलेले पत्रे, वेज आहे खाली मोठं, पलीकडे त्यांचं इथं इथं डोळे भरून आले तुझे. झोपता कुठं तुम्ही?
काय इथं खाली इथं मी तर झोपतो, भैया तिथं झोपतोय.
कुठं तू कुठं झोपतो?
हे काय इथं ह्या का दोन दिवसाखाली सर मी तिथनं माती काढली.
ही काय इथं इथं झोपतो तो, इथं झोपतो तो.
हा, हे उशी आहे. हो,
ही माती अशी पडलेली इथं.
आम्हाला झोपायची एवढी अडचण आहे ती लिमिट हीच नाही.
हा,
अहो, माती सुद्धा आता पाणी इकडे खाली येत आहे.
हे पाणी हे हे पातेलं ठेवलेलं आहे ते कशासाठी?
हा हा, पाणी आहे त्या गंजामध्ये सुद्धा पाणीच आहे पूर्ण पूर्ण.
पाणी म्हणून गळतंय म्हणून.
बघा ती माती पडती, पाणी सुद्धा खाली सगळं. आणि हे आता कालच हे ठेवलंय, काल रात्री मोठा पाऊस आलता ना, त्या टायमिंग मध्ये खाली पाणी येतंय म्हणून त्या गंजातनं वाहून हे फळ्या लावलेल्या आहेत.
तुम्हाला कुलकर्णी कुटुंब, तेरचे कुलकर्णी, अनंतराव कुलकर्णी, त्यांना बाळासाहेब कुलकर्णी पण म्हणतात. त्यांचं पलीकडचं घर पडलं म्हणून बाजूच्या घरात आले ते. पण बाजूचं बी घर कसं आहे मी तुम्हाला
इलेक्शन आलं तेवढ्या पुरतं म्हणते काय नाही.
अख्खा दिवस जागो जागो काढावा, रात्र जागो जागो काढावं लागते. पावसानं सगळं घर गळत आहे.
अशा पडक्या घरामध्ये राहतात तेर गावात, धाराशिव तालुक्यातले हे गाव.
झोपायला.
बातमी आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय गावखेड्यातले, शहरामधले असो कुठलेही असू द्या, गावामध्ये राहणारे जे काही गोरगरीब लोक असतात अशा लोकांचे वेगळे विषय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता तेर गावात आहे आणि इथं अनंत उर्फ बाळासाहेब कुलकर्णी यांच्या घरासमोर आहे मी आता. तेर गावामध्ये, धाराशिव तालुक्यातलं हे तेर गाव आहे आणि या गावामध्ये मी पोहोचलोय. जिथं मी उभा आहे ते अनंत बाळासाहेब अनंत उर्फ बाळासाहेब कुलकर्णी यांचं घर आहे. घर कसं आहे बघा, एकदा नजर टाकूया घरावर. हे बघा, आता ह्या घरामध्ये यांचं कुटुंब राहत होतं, मात्र पावसानं दोन हजार एकवीसला पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये सगळं हे घर पडून गेले, मातीचं आहे सगळं. हे बघा, जसा आहे तसा व्हिडिओ अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे मी. वास्तव परिस्थिती जी आहे तीच परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तेर गावातल्या अनंतराव उर्फ बाळासाहेब कुलकर्णी यांचं हे घर आहे.
आणि हे घर दोन हजार एकवीसला पडलंय. आता अनंत बाळासाहेब कुलकर्णी, अनंत उर्फ बाळासाहेब कुलकर्णी जे आहेत ते इथं बाजूच्या घरामध्ये राहतात. आता त्यांचं इथलं घर पडलं म्हणून बाजूच्या घरात राहतात, पण ते बाजूचं घर कसं आहे बघू आपण एक. जिथं राहतात ना ते घर बघा कसं आहे ते, जसं आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे मी. हे अनंत राव कुलकर्णी साहेब काका आहे, नमस्कार. तिकडे पलीकडे पण आहेत त्यांच्या घरचे, इकडे मुलगा आहे त्यांचा. हे त्यांच्या बाजूला आता हे त्यांच्या भावकीतलं घर आहे आणि इथं राहतात. आता ह्या घराची परिस्थिती कशी आहे बघा, जिथं राहतात दुसऱ्याच्या घरात राहतात बाजूला, पण ते पण घर कसं आहे बघा. हे बघा इकडे दाखवा, आतमध्ये प्रवेश केला, हे बघा इकडे माती, वर फुटलेले पत्रे, हे बघा इकडे बघा, इकडून कस कसं पाणी येतं सगळं, या ह्या भागानंच पाणी येणार सगळं. आणि इकडे दाखवा यांचा प्र संसार इथं आहे. हे बघा इथं त्यांचं हे सगळं प्रपंच इथंच आहे. आणि वास्तव जी काय परिस्थिती आहे ते दाखवतो मी तुम्हाला. आता इकडे बघा, हे घर दाखवूया कसं आहे ते. हे बघा आतमध्ये या, बघा हे बघा इथे सगळे, हे बघा इथं बघा, इकडे दाखवा कॅमेरा इथं बघा, इथं वेज आहे खाली मोठं, पलीकडे त्यांचं इथं इथं झोपतात अशा ह्याच्यात. बघा ते कसं आहे, इकडे दाखवा वर बघा. वास्तव परिस्थिती थेट दृश्य, नेमकं काय प्रकरण आहे, कसं आहे, ह्यांची परिस्थिती कशी आहे. आणि बघा इथंच ग गणपती बसवलेला आहे त्यांनी घरामध्ये. इकडे लक्ष्मीचे मुखवटे ठेवायचं साचा आहे इथं. सगळं भिजलेलं आहे बघा, हे ओलं आहे, पाणी लागले. आता ही पहिली खोली झाली यांची. इथं इथं अंथरूण पण टाकलेलं आहे खाली बघा, बहुतेक या ठिकाणी ते झोपत असावे. इकडे पण दाखवता, इकडं इकडची परिस्थिती बघ कशी आहे दुसऱ्या रूमची. इथं बाहेर संसार मांडला त्यांनी. हे बघा हा झाला बाहेरचा संसार, पलीकडला दाखवला. आता ही रूम बघा, हे बघा बघा ही माती कशी पडली खाली. हे बघा हे थेट, हे बघा इकडे मुळे आलेले आहेत झाडाच्या बघा, वर माळवद आहे जुनं.
वास्तव जसा जसा ह्यांचा संसार आहे, जसं कुटुंब आहे, प्रपंच जसा आहे तसं दाखवतोय. खाली बघा सगळं ओलं आहे खाली, इथं पायाला म्हणजे जवळ ओलंच आहे, इकडं इथं माती बघा हे. आणि याच्या बाजूला इथं पलंग टाकलाय त्यांनी बघा, इकडे त्यांचे भांडे ठेवलेले, बहुतेक इथून पाणी येत असावं वरून, हे भांडे ठेवले तिथं. आणि इथं प पलंग टाकलाय, पलंगावर पण आहे इथं, आणि इथं पण खाली. म्हणजे काय कशी परिस्थिती आहे. हे भैया मध्ये येतो का जरा? अं, काय नाव आहे तुझं?
अनमोल अनंतराव कुलकर्णी.
बरं, कुठं राह अं, तुमचं जुनं घर कोणतं आहे?
पलीकडलं.
अलीकडचं.
हम्म.
आणि हे
हे चुलत्याच आहे.
चुलत्याचं आहे.
हा.
बरं, काय करतो तू?
कोण?
तू?
मी बिझनेस करतो.
बरं, किती शाळा झाली तुझी?
दहावी.
दहावी.
हम्म.
बरं, काय करतो तू बिझनेस?
अं, पाणीपुरी भेळचा.
बरं, आता पुढे शिक्षण घेतलं का नाही मग?
नाही नाही नाही, आप- मला शिकायची म्हणजे चांगलं वाटत नाही जास्त करून तर, म्हणजे परिस्थिती नाही म्हणून जास्त करून तर अं, नको वाटलं आधीच मला.
का? का बा? हां, हां.
हम्म, त्याच्यामुळे नंतर अं, हेच केलं नाही मी.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मला आता घर कसं चालवायचं, त्याच्यामुळे आणि वल्लाचा वरून अजून मी दहावीला होतो त्या टायमिंगमध्ये ऍक्सिडेंट झाला होता, घर कसं चालवायचं कोणाच्याला, त्यामुळे मी कामाला गेलो अं, उस्मानाबादला अंबिका स्वीटमध्ये.
हम्म, हम्म. कुठे कामाला गेला? हम्म.
नंतर मग कसं तरी झाल्यानंतर नीट झाल्यानंतर मग व्यवसाय चालू केला लॉकडाऊन झाल्याच्या नंतर.
हम्म, हम्म. अच्छा.
स्वतःचा काहीतरी व्यवसाय पाहिजे ना, दुसरीकडे किती दिवस कामाला जायचं, त्यामुळं स्वतःच काहीतरी.
डोळे भरून आले तुझे. झोपता कुठं तुम्ही?
काय इथं खाली.
कुठं?
तर मी तर झोपतो, भैया तिथं झोपतोय.
तू कुठं झोपतो?
हे काय इथं ह्या का दोन दिवसाखाली सर मी तिथनं माती खाल्ली.
ही काय इथं इथं झोपतो तू?
हा, हे उशी आहे.
इथं झोपतो तू?
हो.
ही माती अशी पडलेली इथंच?
हा.
हम्म, हम्म. आणि भैया कुठं झोपतो तुझा?
तो पलंगावर.
इथं?
हा.
किती भाऊ हो तुम्ही?
दोघं.
दोघं भाऊ?
हा.
हा हा हा. ही माती पडली त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
आम्ही इथंच होतो, आम्ही एकदमच उठलो.
किती वाजता झाले?
हे रात्री झालं.
हम्म, हम्म.
पाऊस चालू होता, एकदमच बोलला त्यानं सुद्धा वाचला.
हम्म.
हे बा भांडे किती ठेवलेले आहेत, किती पाणी पडतं, आम्हाला झोपायची एवढी अडचण आहे ती लिमिट हीच नाही. अहो, माती सुद्धा आता पाणी इकडे खाली येत आहे.
आता हे पाणी हे हे अं, पातेले ठेवलेले आहे ते कशासाठी ठेवले?
हा हा, पाणी आहे त्या गंजामध्ये सुद्धा पाणीच आहे पूर्ण पूर्ण.
पाणी वरून गळते म्हणून.
बघा ती माती पडती, पाणी सुद्धा खाली सगळं. आणि हे आता कालच हे ठेवलंय, काल रात्री मोठा पाऊस आलता ना, त्या टायमिंग मध्ये खाली पाणी येतंय म्हणून त्या गंजातनं वाहून हे फळ्या लावलेल्या आहेत.
हम्म. मग तुम्हाला अं, घरकुल वगैरे काय नाही का?
नाही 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 आम्हा नाही नाही नाही.
हं. मतदान यादीत नाव ते आहे का इथं? शेत आहे तुम्हाला? हं, हं, हं.
मग किती वर्षापासून तुमचं हे असं आहे सगळं?
तर एकवीस पासून बघा.
दोन हजार एकवीस पासून, म्हणजे चार पाच वर्ष झालं.
हा.
चार वर्षापासून.
आणि पडझडीचे तर काय अजून काय भेटलेलं नाही.
वडील काय करते तुझे?
आता वरच्या अजून तर सध्याला काय नाही, त्यांना दिसत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडंसं दिसत नाही, अतिप्रमाण नाही, थोडं थोडं दिसत नाही, ती सुद्धा काही विषय नाही.
तुझा फोन पेचा नंबर वगैरे असतं का तुझ्याकडे? फोन पे आहे का?
आहे ना.
काय नंबर आहे तुझा फोन फोन नंबर तुझा?
माझा फोन नंबर सत्याहत्तर सत्तावन्न नव्याण्णव सत्तेचाळीस बहात्तर.
परत सांग एकदा.
सत्याहत्तर सत्तावन्न नव्याण्णव सत्तेचाळीस बहात्तर.
बरं, त्याचा स्कॅनर वगैरे देणार का तू आम्हाला?
हो देतो.
बरं, बघा वास्तव परिस्थिती अतिशय वाईट आहे. रडला, त्याच्या डोळ्याला पाणी सुद्धा आलंय, अश्रू अनावर झाले त्याला. काय नाव म्हणलं तुझं?
अनमोल अनंतराव कुलकर्णी.
हां, अनमोल अनंतराव कुलकर्णी नाव आहे.
अनमोल अनंतराव कुलकर्णी.
ह्याचा फोन नंबर सांगितलं त्यांना, त्याचा फोन नंबर सुद्धा देणार आहे स्क्रीनवर, आणि बाजूला ह्याच ह्याचं स्कॅनर सुद्धा देणार आहे. पाणीपुरीचा व्यवसाय करतोय म्हणून स्कॅनर टाकलं ना तो, स्कॅनर त्यासाठीच काढलं ना?
हो. हो.
किती पैसे आहेत खात्यावर? काय नाही काय?
नाही काय नाही.
बरं. हां, आता तू जो आहे पाणीपुरीचा व्यवसाय वगैरे तू कुठं करतो?
वाडी खेडी फिरून.
हम्म. कुठ कुठल्या कुठल्या गावाला जातो?
अं, तुमच्या कोणपर्यंत येतो मी.
होय.
हां, कोणपर्यंत जातो इकडं काय म्हणते त्याला, दाऊदपूर, दाऊदपूर, इर्ला.
किती होते धंदा रोज?
जास्त नाही होते, चार पाचशे रुपये धरले. त्यामुळे तर शंभर शंभर एक रुपये तर पेट्रोलला धरले. आपण घरमध्ये काय एक अं, वस्तू लागत नाही, साखर आहे, डाळ आहे, ही आहे, ते आहे, म्हणजे वरण.
हे सगळे शेती वगैरे काय नाही, बसूनच कोणा कोण सांभाळते सगळं?
आता सगळ्यात धंद्यामध्ये जे आलेलं ते त्याच्यावर चालावं लागणार ना घर, दुसरं कोण काय चालणार आहे का?
बघा, अनंतराव उर्फ बाळासाहेब कुलकर्णी यांचं घर, यांचा आता मुलगा तिकडे बाहेर थांबलेत ते. वास्तव अतिशय वाईट परिस्थिती आहे. सध्या त्यांनी कशा घर कसल्या घरामध्ये राहतात आणि त्यांचं जीवन जे आहे ते कसं जगतं हे कुलकर्णी कुटुंब, तेरचे कुलकर्णी, अनंतराव कुलकर्णी, त्यांना बाळासाहेब कुलकर्णी पण म्हणतात. त्यांचं पलीकडचं घर पडलं म्हणून बाजूच्या घरात आलेत हे, पण बाजूचं बी घर कसं आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे सगळं. काका इकडे या. काय नाव नाव तुमचं? इकडून या, कॅमेरा इकडून आणा, इकडे या, इकडे इकडे या काका. असं काकी या इकडे, तुम्ही पण असं उभं राहा. हा, पलीकडे बोलला आहे, अलीकडे या. काय नाव तुमचं?
अनंतराव उर्फ बाळासाहेब कुलकर्णी.
बरं बरं, गावीच आहे का?
हो, तेरच.
बरं, काय करत होता व्यवसाय तुम्ही आधी?
मी किराणा दुकान चालवलं, नंतर माझा ॲक्सिडेंट झाला सोळाला.
हम्म हम्म.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी निवांताच राहिलो.
हम्म.
मग मुलगा गेला छोटा, दहावी झाल्यानंतर आंबेका स्वीट होममध्ये कामाला.
हम्म.
तिथं सहा महिने झाल्यानंतर लॉकडाऊन पडलं.
हम्म.
लॉकडाऊन झाल्यानंतर मग ते म्हणलं आपला घरचाच व्यवसाय चालू करू. मग पाणीपुरीचा व्यवसाय चालू केला.
हम्म.
त्यातून काय दोन तीनशे रुपये येतात, चार पाचशे रुपये येतात आणि दोन एकशे रुपये राहून त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो.
हम्म.
दुसरं काही नाही.
मग?
सगळ्या आता नवीन अजून त्यानं चालू केलं आहे खाली टोस्टचा, ते एक व्यवसाय करतो.
हम्म. हम्म. आता ब- असल्या घरात राहता तुम्ही?
आता इलाज काय करणार आहे? आता सगळ्या पुढाऱ्याला बोलून बसलो, सगळं नुसतंच म्हणते फाईल करतो, मदत करतो, कोणी करायला तयार नाही, काहीच नाही.
हम्म.
नुसतंच हो हो म्हणते, तर इलेक्शन आलं तेवढ्यापुरतं म्हणते, तर काहीच नाही.
आता हे बाजूला जे घर आहे ते पडलंय तुमचं ते, मग हे कोणाचं आहे?
हो, हे आमच्या चुलत्याचं आहे, आमचा नाही आहे पलीकडचं.
म्हणजे तुमचं नाही आहे, ह्यांचं नाही आहे, पण राहत परिस्थिती कशी आहे त्यांची ते दाखवतोय. हा मग
आता ह्या चुलत्याच्या घरामध्ये आम्ही सध्या राहतोय.
हम्म.
आमचं पड पडलंय पूर्ण टोटल, शेत नाही आम्हाला काहीच काहीच दुसरा व्यवसाय काय नाही, हेच व्यवसाय.
शेत आहे का तुम्हाला? हम्म. दुसरा व्यवसाय काय करता तुम्ही? काय करता होता तुम्ही धंदा आधी?
आम्ही किराणा दुकान चालवलं खाली, कोल्ड्रिंकचं ती दूध वगैरे विकत होतो खाली बाजार भरते तिथं.
हम्म. हम्म.
माझं ॲक्सिडेंट झाल्यापासून बंद झालं सगळं पूर्ण.
हम्म.
लागलेलं केलेल्या हाताला ती त्यावेळेस पायाला ती पांगरीला ॲक्सिडेंट झाला होता माझा सोळाला, दोन हजार सोळाला.
हम्म. कधी झाला होता? हम्म. हम्म.
आमच्या मामाच्या गावाला गेलो थोडे पैसे मागायला धंद्यासाठी, येता येता झाला ॲक्सिडेंट.
हम्म. हम्म. मग दिले का मामाने पैसे?
नाही पैसे तर दिले नाही, येताना ॲक्सिडेंट झाला माझा, असं झालं त्याच्यामध्ये.
अरे रे, मग हात हाताला लागलेला आहे.
हाताला लागलेलं आहे पूर्ण त्यावेळेस.
हम्म. डोळ्याने दिसत नाही म्हणे तुम्हाला, म्हणत होता की.
कमी अंदुक दिसतं, अंदुक एकदम पूर्ण नाही, अंदुक दिसतंय.
हम्म. हम्म.
ते पण म्हणजे नेतो ऑपरेशनला करतो, इलेक्शनच्या वेळेला लोकसभेचं झालं, विधानसभेत झालं, नुसतंच म्हणले काहीच नाही त्यांनी केलं, तेवढंच फक्त बोलते.
हम्म. मग आता काय अपेक्षा तुम्हाला?
अपेक्षा काय, त्यांनी काहीतरी मदत करावी, देतो म्हणले होते राणा दादा, काही त्यांनी केलेलं नाही, तीच अपेक्षा, दुसरी काही घरकुल काय नाही, नुसतं म्हणते घरकुल घरकुल, काय करत नाहीत.
घरकुल वगैरे कुठं योजनेत नाव बिव काय?
अर्चना ताई साताऱ्याला उभारल्या होत्या जिल्हा परिषदला, तर त्या म्हणल्या ह्यांचं पर्याय यादीत नाव घ्या, तेवढंच म्हणतात ती तिकडं आणि आम्ही इकडंच, काहीच नाही.
हम्म.
मुलाला म्हणल्या तुझं फाईलमध्ये एक लाख काय मागतो, दोन लाख घ्या म्हणल्या, डायरीत नाव लिहून घेतलं देते म्हणल्या, त्याला पण काही नाही.
हम्म.
आम्हाला म्हणल्या प्रतिष्ठान भवनला जावा, तर प्रतिष्ठान भवनला जाऊन आला, चकरा मारून झाला, त्या आवटीला भेटून या म्हणले, काहीच नाही झालं, होत नाही म्हणा लागली प्रत्येकजण, एवढंच बोलते.
हम्म.
बरं आमच्या नाव मोठा मुलगाचं फार्मसी पूर्ण झालेलं नाही, त्याचं
मग आता दोन मुलं आहेत, तर मोठा मुलगा काय करते तो? मग अशा तेवढं शिक्षण शिकून अशा घरात म्हणजे तेवढं कंडिशन मध्ये राहावं लागतंय असं.
एवढ्या कंडिशनमध्ये राहतोय आणि आमची मुलं लाजत पण नाहीत धंद्याला, जे पाहिजे ते धंदा करते, तसं काही नाही.
हम्म. हम्म.
माझी मुलं बाबा हे असं करते, ते वीस बा तसलं काही सुद्धा नाही, धंदा पाहिजे ती करते.
हम्म. मग काय आता कसं काय अपेक्षा आहे तुम्हाला आता? कसं कसं जीवन जगणार तुम्ही आता?
अपेक्षा कोणती आता जीवन आता काय मुलं काय करतील तीच.
हम्म.
आणि सरकारने काय मदत, नुसतं सरकार म्हणतं की घर प्रत्येकाला देणार, प्रत्येकाला देणार, घर दिलं तर आनंदच आहे मला, तुमच्या मार्फत जर पोचलं तर आनंदच आहे.
हम्म. तुमचं काय नाव आहे काकी?
अलका अनंतराव कुलकर्णी.
बरं, कशी परिस्थिती आहे, कसं राहता तुम्ही अशा घरामध्ये?
खूप बिकट परिस्थिती आहे हो मा, पण सांगता येत नाही, एवढं डोळ्याला पाणी येते, पण काय करणार, विलाज चालत नाहीये.
हम्म.
दोन्ही पोरांचे शिक्षण होते, हे होते, आता धंदा नाही येत ना.
पाऊस आला तर झोप येते का असल्या घरामध्ये?
रात्र रात्र जागू जागू काढावं लागती.
हम्म. हम्म.
अख्खा दिवस जागो जागो काढावं, रात्र जागो जागो काढावं लागती. पावसानं सगळं घर गळत आहे, झोपायला नाही, बसायला सुद्धा जागा उरत नाही.
हम्म. हम्म. मग राशन वगैरे मिळते का?
नाही मिळत ना.
राशन दुकानातून राशन मिळत नाही?
मिळते पण थोडंफारच मिळत ना.
हम्म. हम्म.
पोट भरण्यासुद्धा एवढी परिस्थिती नाही आहे.
मग कसं करता अडचण जर पडली तर?
असंच भागवतो,
हम्म.
शेजाऱ्याकडून मागून घेऊन
शेजाऱ्याकडून मागून घेऊन
हम्म.
शेजाऱ्याकडून मागून घेऊन घेतो आम्ही, असं मागवतो किती तिथं काही.
देतात का शेजारी? हम्म?
देतात की, देतात.
देतात. हम्म. सण केला का लक्ष्मीचा?
केला की तसंच मागून उधारीवर करून आणून थोडंफार केला सण.
हम्म. हम्म. काहीच नाही शेती वगैरे तुम्हाला?
काही नाही, शेती नाही, धंद्यावर होतं ती धंदा त्यांचा ऍक्सिडेंट झाल्यामुळं धंदा बंद पडला.
हम्म. काय करतो ते किराणा दुकान?
किराणा मालाचं दुकान चालवत होती.
हम्म.
आम्ही जन्माच्या आधी कधी जमीन गेली म्हणजे चोवीस एकर त्याला पण धरणात, पण त्याचं काहीच आम्हाला नाही आहे,
हम्म. हम्म.
त्याचं काहीच नाही आम्हाला.
म्हणजे तुम्हाला माहिती बी नाही ते.
हा नाहीच काहीच, फक्त गेली म्हणून सांगत होती चोवीस एकर गेली म्हणून, त्याचं काहीच आम्हाला मिळालं धरणग्रस्त नाही ना काय काही.
हम्म. बघा किती वाईट परिस्थिती आहे. तेर गावामध्ये अनंतराव उर्फ बाळासाहेब कुलकर्णी यांचं हे घर आहे. हे नाही, हे घर पडलेलं आणि दोन हजार एकवीसला पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला म्हणून ते घर पडलून गेलं. मातीचं घर होतं, माळवत होतं. आणि आता ज्या घरात राहतात ते हे घर आहे, त्यांच्या चुलत्याचं घर आहे असं त्यांनी सांगितलंय. अशा पडक्या घरामध्ये, मातीच्या घरामध्ये कसं राहतात, खूप वाईट परिस्थिती आहे. परिस्थितीला जात धर्म काय नसतो आणि दान धर्म करणारा सुद्धा जात धर्म काय नसतो. म्हणून तुम्ही आता अशा कुटुंबाला नक्की मदत करणं गरजेचं आहे. मी स्क्रीनवर नंबर देणार आहे आणि स्कॅनर पण टाकणार आहे. तुम्ही थेट या कुटुंबाला मदत जर करायची असेल, कुठल्याही स्वरूपाची मदत असू द्या. हे अनंतराव कुलकर्णी काका जे आहेत ते त्यांचं दोन मुलं आणि त्यांची पत्नी अशा पडक्या घरामध्ये राहतात. तेर गावात, धाराशिव तालुक्यातले हे गाव आहे. अतिशय वाईट परिस्थिती, कुटुंबावर आलेली ही वेळ नक्कीच तुमचा एक रुपया या कुटुंबाला आधार देणारा ठरणार आहे. तुम्ही अशा कुटुंबाला मदत करणं अपेक्षित आहे. तुम्हाला यांना या कुटुंबाला जर मदत करायची असेल, प्रत्यक्ष भेटून या कुटुंबाला तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या आणि प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थिती खरंच तुम्हाला वाटलं तर या तुम्हाला नक्कीच तुम्ही या म- कुटुंबाला मदत करणार. आणि तुम्ही नक्की एकदा कुटुंबाला अशा परिस्थितीवरून अ, तुमची तुम्ही त्यांची परिस्थिती बघा. इथं या तेर गावामध्ये यांचं घर आहे, प्रत्यक्ष बघा. त्यांना मदत कुठल्याही स्वरूपाची असू द्या, अन्नधान्य असू द्या, कपड्याची असू द्या किंवा कोणतीही असू द्या, सध्या या कुटुंबाला तुमच्या एका आधाराची गरज आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.